मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रो, आज एक नवीन बातमी पवित्र पोर्टल संबंधित, जे जी शिक्षक भरती दोन हजार बावीस पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे त्या बाबतीत एक नवीन भरतीची, त्या भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे. आणि ती अपडेट अशी आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जी शिक्षक भरती होणार आहे ती सत्तर टक्के होणार आहे आणि माध्यमिक शाळेमध्ये जी काही शिक्षक भरती होणार आहे ती अस्सी टक्के, म्हणजे एकूण पदाच्या अस्सी टक्के शिक्षक हे माध्यमिक शाळेत भरले जातील आणि एकूण पदांच्या सत्तर टक्के शिक्षक हे जिल्हा परिषद शाळेमध्ये भरती केल्या जातील, अशी एक नवीन अपडेट आलेली आहे. त्या अपडेट बाबत आज आपल्याला चर्चा करायची आहे. दुसरं असं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या बाबतीत आहे, या भरती बाबतीत काय झालं माहित आहे का, की जाहिरात टाकण्याची जी अंतिम तिथी आहे ती बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. परंतु आता दोन दिवस सोमवारची सुट्टी सुद्धा डिक्लेअर झालेली आहे. रविवार आणि सोमवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळे बऱ्याचशा माध्यमिक शाळांचे जे काही संस्था चालक आहेत त्यांनी जाहिरात टाकण्यासाठी तारीख वाढून मागितलेली आहे. हे सुद्धा इथं एक महत्वाचं आहे, ते सुद्धा आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला तर मी तुमच्या समोर एक स्क्रीन शेअर करतोय. बघा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकांच्या शाळांनी पवित्र पोर्टलवर यापूर्वीच जाहिराती अपलोड केल्या आहेत. त्यानंतर आता माध्यमिक संस्थांनाही रिक्त पदे भरण्यासाठी जाहिराती अपलोड करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी दिले आहेत. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, ज्यामध्ये नगर परिषदच्या शाळा असतात, महानगरपालिकांच्या शाळा आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, या शाळांनी काय केलेलं आहे माहितीये का, यापूर्वीच आपल्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड केलेल्या आहेत. आणि आता माध्यमिक शाळांना सुद्धा माननीय शिक्षक आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत की तुम्ही पण तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर टाका, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरं आणखी महत्वाचं आहे की या अगोदर जे काही शिक्षक सरप्लस होते ते सरप्लस शिक्षकांचं माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी नियोजन केलेलं आहे, त्यांनी दुसऱ्या संस्थेमध्ये पाठवलेलं आहे. परंतु काही संस्थाचालक त्यांना जॉईन करत नाहीत, म्हणजे त्यांना रुजू करून घेत नाहीत. तर अशा संस्थांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर टाकू दिल्या जाणार नाहीत असं सुद्धा शिक्षण आयुक्तांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि दुसरी आणखी त्यांच्यावर एक त्यांनी प्रस्तावित कारवाई केलेली आहे की त्यामध्ये जे काही शिक्षक कर्मचारी किंवा मुख्याध्यापक आहेत यांचं वेतन सुद्धा रोखण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कुणाचं? तर ज्या अनुदान प्राप्त शंभर टक्के अनुदान प्राप्त संस्था जे काही सरप्लस म्हणजे अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत त्यांना रुजू करून घेण्यास चालढकल करत आहेत, अशा शाळांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर स्वीकारल्या जाणार नाही. हा नंबर एक. नंबर दोन, अशा शाळेंच्या मुख्याध्यापक आणि जे काही शिक्षक आहेत त्यांचं वेतन सुद्धा थांबवण्यात येणार आहे. ही सुद्धा एक महत्वाची बाब इथं शिक्षण आयुक्तांनी नमूद केलेली आहे आणि तशी लिस्ट शिक्षण आयुक्तांनी शिक्षणाधिकाऱ्याकडनं मागवलेली आहे. पुढचा आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे की जिल्ह्यातील अनेक संस्थांचा सेवक संच पूर्ण झालेला नसून त्यांची शिक्षणाधिकाऱ्याकडून तपासणी देखील झालेली नाही, त्यामुळे जाहिराती अपलोड करण्यास मुदत वाढ द्यावी अशी मागणी आहे. दरम्यान रविवार व सोमवार सुटी असल्याचीही अडचण आहे. बघा, रविवारची सुटी आहे, सोमवारची सुटी डिक्लेअर झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे बऱ्याचशा काही शिक्षण संस्था आहेत त्यांचं जे काही सेवक संच म्हणतो आपण त्याला, किंवा तुम्ही त्यांचं रोस्टर म्हणा, किंवा त्यांची जी संच मान्यता आहे त्या संच मान्यतेची नुसार त्यांनी जे जाहिरात हे केलेली आहे, अपलोड केलेली आहे, त्यांना सुद्धा अजून मान्यता मिळाल्या नाहीत. आणि त्यामुळे काही शिक्षण संस्थांनी अशी मागणी केलेली आहे की याचा जो वेळ आहे म्हणजे याची जी तारीख आहे तारीख आम्हाला वाढवून द्या जाहिरात अपलोड करण्याची. ही सुद्धा एक इथं जी काही विशेष बाब आहे ती आपल्याला इथं नमूद करायची आहे. ती म्हणजे काही संस्था चालकांनी, अनुदान प्राप्त शाळेच्या संस्था चालकांनी बावीस जानेवारी पर्यंत आम्ही जाहिराती अपलोड करू शकत नाही, आम्हाला मुदत वाढवून द्या अशी सुद्धा मागणी केलेली आहे. जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये सत्तर टक्केच पद भर, भर, भरली जातील किंवा जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये सत्तर टक्के पदभरती होणार आहे, तर माध्यमिक संस्थांना अस्सी टक्के पद भरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदची जी काही पदभरती आहे ती एकूण पदाच्या सत्तर टक्के होणार आहे आणि माध्यमिक शाळांना दहा टक्के हे वाढून दिलेले आहेत त्यांनी. माध्यमिक शाळांमध्ये जी काही पदभरती होणार आहे ती एकूण रिक्त पदाच्या अस्सी टक्के पद भरल्या जाणार आहेत. हे सुद्धा इथे एक महत्वाचं आहे मित्र. पुढं माध्यमिक संस्थांना स्वतःच्या मर्जीप्रमाणे आता कोणाचीही निवड करता येणार नाही. शालेय शिक्षण विभागाकडूनच एका पदासाठी तीन उमेदवार पाठवले जाणार आहेत, त्यातूनच एकाची निवड करणे संस्था चालकांना बंधनकारक करण्यात आलेलं आहे. बघा, पवित्र पोर्टलवरून टॅटच्या गुणवत्तेनुसार एका पदासाठी तीन लोक पाठवल्या जाणार आहेत आणि त्या तीन पैकी एकाची निवड करणे हे त्या संस्था संस्थेला बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
हे सुद्धा इथं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यापुढे बघा, उच्च शिक्षण घेतलेल्यांची अडवणूक व भरमसाठ डोनेशनची मागणी असे प्रकार या बदलामुळे थांबतील असा विश्वास सर्वांनाच आहे. आचारसंहितेपूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाने केले आहे. बघा, शालेय शिक्षण विभागाने एक नियोजन केलेलं आहे की आचारसंहितेच्या पूर्वी ही शिक्षक भरती पार पडली पाहिजे आणि त्यासाठी शालेय शिक्षण विभाग वारंवार परिपत्रक काढून जे काही म्हणजे संस्था चालक आहेत त्यांना असं म्हणजे आदेशित करत आहे की तुम्ही तुमच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागापैकी अस्सी टक्के जागांची जी काही जाहिरात आहे ते पवित्र पोर्टलवर टाकायला पाहिजे. परंतु याच्यामध्ये असं झालं की जे काही उच्च शिक्षित उमेदवार होते त्यांची अडवणूक व्हायची, काही नात्यातल्याच उमेदवारांची नेमणूक व्हायची, तो आता प्रकार इथं थांबलेला आहे असं सुद्धा त्यांनी नमूद केलेलं आहे. म्हणून आता जे काही खाजगी शैक्षणिक संस्था चालक आहेत त्यांना सुद्धा जी आपल्या शाळेची भरती पवित्र पोर्टल मधूनच करणं बंधनकारक केलेलं आहे. म्हणून एक ही नवीन अपडेट आहे. ती अपडेट अशी आहे की जिल्हा परिषदच्या शाळांची जी शिक्षकांची भरती आहे ती सत्तर टक्के होणार आहे आणि माध्यमिक शाळांचे जे काही शिक्षक आहेत त्यांच्या एकूण रिक्त पदांच्या अस्सी टक्के शिक्षक भरती होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच्या विषयी ही एक नवीन अपडेट आलेली होती त्याविषयी आपण चर्चा केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जर सबस्क्राईब केलं तर अशा प्रकारचे जे आपण नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला पाहण्यासाठी उपलब्ध होतील. तर ठीक आहे मित्रो, आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद.